तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Parbhani जिल्ह्यात शेतकऱ्यांची जनावरे चोरणाऱ्या टोळीच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. परभणी जिल्ह्यासह इतर जिल्ह्यांच्या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या शेळ्या, मेंढ्या, म्हैस, गाय, बैल चोरणाऱ्या टोळीच्या परभणी पोलिसांनी आवळल्या मुसक्या. त्यांच्या ताब्यातील जनावरे घेऊन मिळवलेले एक लाख रुपये पस एक लाख पस्तीस हजार रुपये, जनावरांची चोरी करण्यासाठी वापरण्यात आलेले दोन वाहने असा एकूण दहा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चोरट्यांनी सोनपेठ, गंगाखेड, परतूर, ताडकळस पोलीस ठाण्याच्या अंतर्गत गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. परभणी जिल्ह्यात जनावरांची टोळी करणार टोळी चोरणारे रॉकेट कार्यरत असून मोठ्या प्रमाणावर जनावरांची चोरी होत आहे. ही बाब लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी जनावर चोरीच्या गुन्ह्याबाबत त्यातल्या त्यात ताडकळस येथे जनावरांच्या झालेल्या चोरीबाबत ताडकळस पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हा शाखा पथक यांना सूचना देऊन तत्पर कारवाई करण्याचे आदेश दिले. स्थानिक गुन्हा शाखेचे पथक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी या गुन्ह्याचा तपास करत असताना माहिती मिळाली की सदरचा गुन्हा युजस परभणी जिल्ह्यातल्या मिरखेल येथील ड्रायव्हर पिराजी अंबादास धबडगे वय वर्ष पन्नास व गजानन रंगनाथराव धबडगे वय वर्ष छत्तीस हे दोघेही व्यवसायाने खाजगी ड्रायव्हर आहेत. परभणी पोलिसांनी मोठ्या शिताफीने साकला प्लॉट येथून त्यांना ताब्यात घेतले व चोरलेल्या जनावरांची वाहतूक करण्यासाठी सदर चोरटे वापरत असलेले एम एच बावीस ए ए पस्तीस त्रेचाळीस क्रमांकाचा महिंद्रा मॅक्स पिकअप पोलिसांनी ताब्यात घेतला. परभणी जिल्ह्यातून काही शेतकऱ्यांच्या शेळ्या चोरल्या असून जालना जिल्ह्यातून एक म्हैस इतर दोन साथीदारांच्या मदतीने चोरली. एकूण Sonpeth police station, Tadkalas police station, Gangakhed police station व परतूर पोलीस स्टेशन अंतर्गत जनावर चोरल्याचे गुन्हे केल्याने चोरट्या चोरट्याने करून गेले आहे केल्याचे त्यांनी कबूल केलेले आहे. दरम्यान काही आणखी एका दुसऱ्या वाहन क्रुझर क्रमांक एम एच बारा जी व्ही एकोणऐंशी एकसष्ट ही ही जीप सुद्धा चोरी करून त्यातून शेळ्यांची वाहतूक केली असल्याची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी तीही ताब्यात घेतली आहे. दरम्यान म्हैस शेळ्या विकून जवळ ठेवलेले एक लाख पस्तीस हजार रुपये व वाहनाची किंमत असे एकूण नऊ लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर चोरट्यांना अधिक तपास कामी ताडकळस पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक संतोष सिंह परदेशी यांच्या मा मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पी डी भारती, सुरु सुग्रीव केंद्रे, मधुकर चट्टे, निलेश भुजबळ, लक्ष्मण कांगणे, पांडुरंग तुपसुंदरे, निलेश परसोडे, परशुराम रफिउद्दीन
परशुराम
परशुराम गायकवाड, रफिउद्दीन मुदिराज हुसेन पठाण, उत्तम हनवते यांनी ही कारवाई यशस्वी केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.